नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतील अभिनेत्री तर स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील अभिनेता हे दोन कलाकार लग्नबंधनात अडकणार आहेत. मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतील दुर्गाची मुलगी चंचला हे पात्र प्रेक्षकांमध्ये झालं. चंची ही भूमिका वर्षा नाईक हिने साकारली आहे. वर्षा नाईक ही लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील रॉकेटची भूमिका साकारणारा प्रशांत निगडे याच्यासोबत ती लग्नबंधनात अडकणार आहे. पंधरा ऑगस्टला वर्षा आणि प्रशांतचा साखरपुडा पार पडला होता. आता डिसेंबरमध्ये ती लग्नबंधनात अडकणार आहेत. ह्या दोघांनी नाटकात एकत्र सोबत काम केलं होतं. त्यानंतर त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. आता ही कलाकार जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर मंडळी, तुम्हाला वर्षा आणि प्रशांतची जोडी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.